डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक अमरावती येथे आझाद समाज पार्टीच्या वतीने एक मे महाराष्ट्र दिन व कामगार दिन साजरा करण्यात आला. कामगारांना न्याय हक्क मिळवून देणारे, कामगारांच्या हिताचे रक्षण करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास आझाद समाज पार्टीचे प्रदेशाध्यक्ष मनीष साठे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी आझाद समाज पार्टीचे जिल्हाध्यक्ष सनी चव्हाण, कामगार आघाडीचे सर्व पदाधिकारी, शहर जिल्हा कमिटीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वप्रथम सर्व भारतीयांना तसेच भारतातील सर्व कामगारांना एक मे महाराष्ट्र दिन तसेच कामगार दिन सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आज मी कामगार जिल्हाध्यक्ष आझाद समाज पार्टीमध्ये आहे आणि याआधीही कामगाराचे भरपूर मुद्दे उचललेले आहे. या आज कामगार दिन नाच्या कशा शुभेच्छा द्या हा मला पहिला विचार पडते, कारण आज येथले भारतातील उद्योगपती ही कामगाराच्या विरोधातली सरकार ही आज खूप मोठ्या प्रमाणात ते कपड्यांच्या दुकानापासून ते मोठ्या कंपन्यापर्यंत, ते वीज कंपनी असो, ते कपड्यांची कंपनी असो, छोटे मोठे दुकानं असो, सगळीकडे शोषण चालू आहे. आणि या शोषणाच्या विरोधात जसा भारत स्वतंत्र झाला, संविधान लागू झालं, त्याच्यानंतर या कामगारांसाठी सर्वात मोठं काम केलं असणार तर भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वात मोठं काम केलं. त्यांनी कामगार कायदे काढले, परंतु आज ते कामगार कायदे तुडवण्याचं काम हे उद्योगपती, कंपनीवाले तसेच आताचं सरकार हे करत आहे. तर आता आम्ही भाई चंद्रशेखर आझाद यांच्या गायडन्समध्ये कामगाराचा लढा हाती घेतलेला आहे आणि कामगारांना आज एक मे दिन, एक मे कामगार दिन, या कामगार दिवशी आम्ही वचन देतो की आम्ही सतत हा कामगाराचा लढा चालू ठेवू. आणि अमरावतीमध्ये जसे माननीय मनीषभाऊ साठे आहे, प्रदेशाध्यक्ष आहे, त्यांच्या नेतृत्व पण ते नेतृत्वामध्ये पण आम्ही काम करत आहे. आज वचन आहे आमचं की या कामगाराचा लढा देण्यासाठी आम्ही चोवीस तास तत्पर राहू आणि कामगारांना कामगार कायद्याच्या माध्यमातून आम्ही न्याय देण्याचा प्रयत्न करू. एवढं बोलतो. जय भीम, जय भारत.
जय भीम, नमो बुद्धाय. मी सनी चव्हाण, आझाद समाज पार्टी अमरावती जिल्हाध्यक्ष. एक मे महाराष्ट्र दिन आणि आज कामगार दिन.
आहे. आणि भारतीय संविधानामध्ये विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे कामगारांना न्याय हक्क दिला, संविधानामध्ये ज्या गोष्टी त्यांनी नमूद केलेल्या आहे, संवि कामगाराची कोणत्याच प्रकारची कुठं पिळवणूक झाली नाही पाहिजे. गाडी मजूर असो, कोणताही कामगार असो, त्याचं त्याच्या हिताचं रक्षण केलं पाहिजे. जे लोकांना, कामगारांना बारा बारा तास काम करावं लागत होतं, ते बाबासाहेबांनी आठ तासावर आणलं. कामगारांचा विमा त्यांनी मंजूर केला आणि कामगाराचे जे कायदे त्यांनी जे घटनेमध्ये नमूद केलेले आहे त्यानुसार कामगारांना न्याय मिळत नाही आहे. हे जे सरकार आहे कामगाराची पिळवणूक करत आहे, म्हणून कामगारांनी एकत्रित होऊन, संघटित होऊन आपल्या संविधानिक पद्धतीनं बाबासाहेबांनी जे आपल्याला घटनेमध्ये कामगारांना जो लॉ दिलेला आहे, जो अधिकार दिलेला आहे, त्याच्यासाठी आपण न्याय हक्कासाठी झटलं पाहिजे. म्हणून आजचा आपण हा कामगार दिन संघटित होऊन म्हणूया आणि या महामानवाला आपण शतशत नमन करूया. त्यांच्यामुळंच महिलांनासुद्धा प्रसूती रजा हे बाबासाहेबांमुळं मिळालेली आहे, महिलांचे हक्कसुद्धा बाबासाहेबांमुळं मिळालेले आहे. तरी आपण बाबासाहेबांच्या लॉची आपण सर्वांनी जोपासना केली पाहिजे, एवढंच आजच्या कामगार दिनी मी सांगतो आणि कामगार बंधूंना मी शुभेच्छा देतो. जय भीम, जय शिवराय.